Hello everyone, Chetana's healthy kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. वाव, तर तुम्ही बघू शकता इथे मी बनवले आहेत तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आवडतीचे छान मस्त असे दाणेदार बेसन लाडू. सो या बेसन लाडूमध्ये आपण रवा अजिबात नाही वापरला आहे, तरीही हे बेसन लाडू खाताना अगदी एकदम बाहेरचे जसा मैसूर असतो हॉटेलमधला आपण जो विकत आणतो सेम त्यासारखे लागतात आणि खूप कमी साहित्यांमध्ये आणि खूप चांगल्या प्रकारे हे लाडू तयार होतात घरच्या घरी. सो तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग बघूयात हे लाडू कसे बनवलेत. इथे मी चणा डाळ घेतली आहे, दोन वाटी चणा डाळ घेतली आहे, म्हणजे अर्धा किलो एवढी आपण चणा डाळ घ्यायची आहे. ही चणा डाळ छान अशी भाजून घ्यायची आहे. डाळ लाल होईपर्यंत थोडी आपण भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर का रेडीमेड बेसन घेत असाल तर ते रेडीमेड बेसन पण भाजून घ्या, पण रेडीमेड बेसन न घेता मी इथे चणा डाळ भाजून घेते. तर मी इथे सगळी चणा डाळ आपली भाजून घेते. बघू शकता इथे चणा डाळ आपली कशी मस्त भाजून झालेली आहे. सो मी या चणा डाळीचं पीठ करून आणलं आहे, एक जाड भरड असं रवा रवा पीठ करून आणलं आहे. इथे अर्धा किलो बेसनला अर्धा किलो तूप घेतला आहे आणि त्या तुपात आपलं सगळं बेसन घालून घ्यायचं आहे. पूर्ण बेसन त्या तुपामध्ये छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम मंद आचेवर हळूहळू हे बेसन आपल्याला भाजायचे. जर का तुमची गॅस फास्ट असेल तर ह्या बेसनमध्ये गुठळ्या राहतील आणि आपले लाडू चांगले होणार नाही. सो मी इथे एकदम स्लो गॅसवर छान असं मस्त भाजून घेते. एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून आपल्याला ह्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. एक दहा मिनटं आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. जसं जसं बेसन भाजायला सुरुवात होते तसा तसा बेसनाचा एक मस्त सुगंध येतो आणि बेसनाचा कलरसुद्धा चेंज होतो. सो आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत ह्या आपल्याला बेसनाला भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त घाई करायची नाही आहे की बेसन भाजलं जात नाही म्हणून गॅस फास्ट करूयात वगैरे, असं अजिबात करू नका. बेसन लाडू आपले चांगले होण्यासाठी बेसन छान असा मस्त भाजला गेला पाहिजे. इथे बघू शकता आपल्या बेसनामधल्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या ऑलमोस्ट फुटलेल्या आहेत. गॅस एकदम स्लो आहे आपली. तर इथे बेसनाचा कलर चेंज होत आलेला आहे आणि गुठळ्यासुद्धा फुटत आहेत.
आपण इथे डाळ वाटून घेतल्यामुळे छान मस्त असं दाणेदार बेसन तयार होतं. जर का तुम्ही रेडीमेड बेसन वापरत असाल तर ते थोडंसं दा प्लेन असतो पिठासारखा, पण आपण घरी डाळ वाटल्यामुळे मस्त दाणेदार बेसन झालेलं आहे. इथे बघू शकता बेसन आपला पूर्णपणे जसा आपल्याला लाडूला हवा आहे तसा झालेला आहे. असे बुडबुडे यायला लागले की आपल्याला गॅस बंद करून टाकायची आहे, याचा अर्थ आपला बेसन रेडी झालेला आहे. आता हा बेसन मी इथे बाजूला ठेवला आहे. त्याचप्रमाणे पाक बनवायला घेऊयात. पाक बनवण्यासाठी मी इथे मोठ्या पातेलीमध्ये ज्यात आपल्याला बेसनसुद्धा मिक्स करायचं आहे त्या पातेलीत मी इथे अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात एक किलो साखर टाकलेली आणि ती साखर आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये सतत हलवत राहायची आहे. इथे बाजूला आपलं बेसन थंड होतं आहे, बघू शकता. साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळते, पाक होतो आणि परत साखर बनायला सुरुवात होते. जेव्हा त्या साखरेला बुडबुड्या यायला सुरुवात होतील तेव्हा ती साखर परत बनायला सुरुवात होते. बघू शकता तुम्ही इथे परत आपली साखर बनायला सुरुवात झाली आहे आणि सतत हलवत राहायचे, नाहीतर ती साखर खाली जमा होते आणि चिटकते. आपल्याला ती साखर खाली चिटकून नाही द्यायची आहे. त्याचप्रमाणे हळूहळू जे आपण बेसन भाजून घेतलं आहे ते बेसन त्या साखरेमध्ये ॲड करायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर लगेच खाली चिटकतं. आता इथे आपली साखर घट्ट व्हायला सुरुवात होईल. आपल्याला सगळं बेसन त्यात घालून व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. यात मी आता सगळं बेसन घालून घेतलं आहे, व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. आपल्याला लाडू वळण्या इतकं घट्ट हे मिश्रण होईल तितपत हलवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे पूर्ण आपलं बेसन घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागेल आणि आपल्या बेसनाला करपट वास येईल आणि आपले लाडूसुद्धा खराब होतील. अशा पद्धतीने लाडू केल्यामुळे ह्या साखरेमुळे बेसनाला जसं आपल्याला रवा घातल्यावर दाणेदारपणा जाणवतो तसा सेम दाणेदारपणा रवा न घालता आपल्याला ह्या बेसनच्या लाडूला जाणवतो. इथे आपलं सगळं मिश्रण छान मस्त घट्ट झालंय. आता आपण गॅस बंद करून हे मिश्रण खाली काढून घ्यायचं आहे. खूप मस्त असा बेसनच्या लाडूचा सुगंध येतोय. गॅस बंद करून मी हे मिश्रण खाली एक दोन मिनिटासाठी थंड करते.
आता आपल्याला यात वेलची पावडर घालायची आहे. साधारणतः मी दोन चमचे वेलची पावडर इथे घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मिश्रण खूप जास्त थंड करून नाही घ्यायचं आहे, नाहीतर लाडू वळायला त्रास होईल. त्यामुळे ते गरम गरम असतानाच आपल्याला लाडू वळायला घ्यायचे. तुम्हाला जर का यात ड्रायफ्रूट ॲड करायचे असतील तर तुम्ही तळलेले ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, पण मी इथे फक्त मनुके घेतले. बेसन लाडू तयार झाल्यावर वरून लावायला फक्त मनुके मी यूज केले. तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असतील तर तुम्ही आत्ताच तळलेले ड्रायफ्रूट्स टाकू शकता. इथे मी आपल्या अर्ध्या लाडूंचं बेसन परातीत काढून घेते, कारण सगळंच जर का थंड झालं तर लाडू वळायला त्रास होतील. हे लाडू गरम गरमच वळले जातात. बघू शकता इथे मस्त असे लाडू वळले जात आहेत. खूप गरम असल्यामुळे हाताला थोडेसे चटके लागत आहेत. अशा पद्धतीने लाडू करून बघा, खरंच खूप मस्त होतात. एक दाणेदारपणा सेम जे आपण बाहेरून हॉटेलमधून जसे लाडू मैसूर विकत आणतो त्यासारखेच हे लाडू टेस्टला लागतात. इथे आम्ही सगळे लाडू वळून घेतोय. सो इथे आपले बेसन लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला सांगा की बेसन लाडू कसे झालेत. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपीजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. Thank you.